आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित एवढं यश मिळालं नाही म्हणजे आपला पराभव झाला असं देखील नाही. केंद्रामध्ये स्पष्ट बहुमताद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार तिसऱ्यांदा आरूढ झाले. हे ओळखून नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी नव्या उमेदीनं आणि जल्लोषानं कामाला लागावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं आहे. परभणीतल्या अक्षता मंगल कार्यालयामध्ये आज आता लक्ष विधानसभा या पार्श्वभूमीवर जिल्हा विस्तारित कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर आमदार मेघना बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, प्रमोद वाकोडकर, आनंद भरोसे, राजेश देशमुख, विठ्ठल रबदडे, भागवत बाजगीर, विलास बाबर, मोहन कुलकर्णी, राजेश देशपांडे, मधुकर गव्हाणे, सुभाष आंबट, सुरेश भुमरे, भीमराव वायवळ, अनुप शिरडकर, मंगल मुदगलकर, विद्या चौधरी आदींसह पदाधिकारी व नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महसूल विभागाच्या वतीनं 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवडा सुरू असून आज या पंधरवड्यामध्ये सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन सभागृहात संपन्न झाला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रसो खंदारे यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर वयोवृद्ध माजी सैनिकांचा मान्यवरांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. परभणी जिल्ह्यातल्या जवानांना आपलं कर्तव्य बजावताना वीरमरण प्राप्त झालं त्या शहीदांच्या वीरपत्नी व वीर माता पिता यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे. सैनिक कल्याण विभागाच्या वतीनं माजी सैनिक, विधवा पत्नी यांच्या पाल्यांना शिक्षणासाठी मदत, शिष्यवृत्ती, आर्थिक मदतीचे धनादेश देखील यावेळी देण्यात आले. गंगाखेड विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघातील तीनही तालुक्यात सर्व गावांमध्ये पायाभूत सोयीसुविधांसह विविध विकास कामं मार्गी लावलीत. गावे व वाड्या वस्त्यावरील जनतेला कार्यकर्त्यांनी विविध विकास कामांचे शब्द दिले होते. कार्यकर्त्यांनी दिलेले शब्द पूर्ण करण्याची माझी जबाबदारी होती. ते शब्द पूर्ण करत गावोगावी विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन करत दिलेल्या शब्दांची वचनपूर्ती करत असल्याचा आनंद होतोय, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं. गंगाखेड तालुक्यातल्या फत्तुनाईक तांडा इथं विविध कार्यक्रम आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वृक्षारोपण व समारंभाचं भूमिपूजन पार पडलं. यावेळी बाबुराव पवार, प्रल्हाद मुरकुटे, संदीप आळनुरे, हनुमंत मुंडे, गजानन रोकडे, लक्ष्मण मुंडे, साधना राठोड, तुकाराम पाटील, अनिल राठोड, संदीप राठोड आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एका महिला भक्तावर जबरदस्तीनं अत्याचार केल्याबद्दल ज्ञानोबा कराळे उर्फ माऊली महाराज मुडेकर यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका 25 वर्षीय विवाहितेनं गंगाखेड पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल करत गंगाखेड ते माळेवाडी या रस्त्यावरील गंगोत्री आश्रमातील माऊली महाराज मुडेकर यांच्याकडं आपण दर्शनासाठी गेलो असताना त्या महाराजानं आपल्या पतीला थंड पेय आणण्याचं निमित्त करत बाहेर पाठवलं व बळजबरीनं आपल्यावर अत्याचार केला असं नमूद केलं. या प्रकरणाबाबत पतीला माहिती दिली, परंतु पतीचा विश्वास बसला नाही. त्यानंतर संबंधित महाराजानं पुन्हा आपल्या घरी येऊन विनयभंग केला असं नमूद करत संबंधित महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. गंगाखेड पोलिसांना विवाहितेनं दिलेल्या या तक्रारीच्या आधारे ज्ञानोबा कराळे उर्फ माऊली महाराज याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं युवकांना त्यांच्या प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जिल्हा परिषदेत विविध पदांकरिता विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी दिली. आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत विविध पदांकरिता आयोजित करण्यात आलेल्या विशेष शिबिरामध्ये जिल्ह्यातल्या जवळपास 250 ते 300 युवकांनी सहभाग नोंदवला. या पदासाठी जिल्हा परिषदेत होत असलेल्या शिकाऊ लिपिक, ग्रामपंचायत कर्मचारी, प्रशिक्षणार्थी ग्रामसेवक, प्रशिक्षणार्थी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, प्रशिक्षणार्थी विस्तार कृषी अधिकारी, प्रशिक्षणार्थी कनिष्ठ सहाय्यक लेखा शिपाई अशा एकूण 774 जागांसाठी एकूण 410 उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये शासनाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज केलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची छाननी जिल्हा परिषदेच्या सामान्य विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोणसीकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत असलेल्या ऑनलाईन शेतकरी शास्त्रज्ञ संवादाची शासन स्तरावर दखल घेतली असून हा उपक्रम इतर विद्यापीठांनाही राबवावा असं आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. 9 ऑगस्ट रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभागाच्या वतीनं कीटकशास्त्र विभागातील क्रॉसॅप प्रकल्पांतर्गत ऑनलाईन शेतकरी शास्त्रज्ञ कृषी संवादाच्या 6व्या भागात ते बोलत होते. यावेळी शिक्षण संचालक doctor Bhagwan Asewar, doctor Mohan Patil, doctor Sanjay Patil, Sahebrao Divekar, Tukaram Mote, Purushottam Neharkar, Bhausaheb Barhate, Prashant Deshmukh आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड तालुक्यातल्या खळी शिवारात असलेलं आलेलं काळवीट चुकून गावठाण हद्दीत आल्यानं मोकाट कुत्र्यांनी काळविटाचा पाठलाग केला. तेव्हा जागा दिसेल तिकडं ते काळवीट पळत सुटलं. यातच त्याच्या एका पायाचं खूर तुटून पायाला जखम झाली व पायाच्या खुरामधून रक्त येत असल्यानं नागरिकांनी कुत्र्यांना हिसकावून लावत जखमी अवस्थेतील काळविटाची कुत्र्यापासून सुटका केली व काळविटाचे प्राण वाचवून त्याला एका वाहनामध्ये ठेवत याची माहिती वनविभागातील वनरक्षक रेखा भेंडेकर यांना दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक रेखा भेंडेकर, लक्ष्मण राठोड, श्याम भराडे, माणिक इंगोले यांनी तातडीनं खळी येथे जाऊन जखमी काळविटास ताब्यात घेत गंगाखेड येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार करून त्याला आदिवासात सोडून दिलं. महाराष्ट्राच्या निरनिराळ्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत पक्षविरहित व पुरोगामी विचाराच्या सामाजिक संघटनाचं काम व त्यांच्यापुढील आव्हानं समजून घेत त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समन्वयाची भूमिका घेणार आहे. त्या दृष्टीनं आतापर्यंत 22 जिल्ह्यांचा दौरा पूर्ण केला असून मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये येत्या 1 सप्टेंबर रोजी राज्यातील सामाजिक कार्यकर्त्यांची परिषद आयोजित करण्यात आली असल्याची माहिती प्रवक्ते विलास लवांडे यांनी दिली. जिंतूर रोडवरील महात्मा फुले विद्यालयाच्या सभागृहामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
घरगुती गॅसच्या बेकायदेशीर होत असलेल्या औद्योगिक व वाहनात अनियंत्रित वापर यामुळे राज्य सरकारच्या GST वसुलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनकडून याबाबत जनजागृती अभियान आणि लोक चळवळ सुरू करण्यात आली असून याबाबत परभणीत पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये गॅस वापराविषयीची सविस्तर माहिती संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्रशांत जमगडे यांनी दिली. शिवसेनेच्या परभणी महानगर प्रमुखपदी महाराजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितेश देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते देशमुख यांना महानगर प्रमुख पदाच्या निवडीचं नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे. यावेळी आमदार संतोष बांगर, हिंगोलीचे युवा सेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम, ॲडव्होकेट अमोल देशमुख आदींची उपस्थिती होती. देशमुख यांची या पदासाठी निवड झाल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून समर्थकांसह कार्यकर्त्यांनी मोठी मोटरसायकल रॅली काढली. तत्पूर्वी फटाक्याची आतिषबाजी देखील करण्यात आली. वक्फ नियमांमध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती विधेयकाला मंजुरी न देणे व वक्फ मिळकतीच्या संरक्षणार्थ मंत्रिमंडळानं दुरुस्त केलेलं मंजूर.
झरी येथून सर्व गावकरी मंडळीच्या वतीनं तसंच श्रीराम मंदिराच्या संयोजनातून श्री क्षेत्र नागझरी येथील पाणी घेऊन श्री क्षेत्र औंढा नागनाथ दारुकावने क्षेत्र या ठिकाणी कावड यात्रा काढण्यात आली. सहभागी कावडी यांचं झरी येथील नागझरी कॉर्नरवर सर्व महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. ही कावड यात्रा श्री क्षेत्र नागझरी येथून पुढे गावामध्ये आली असता रांगोळी काढत फटाक्यांची आतषबाजीनं गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. पुढे ही यात्रा झरी येथील श्रीराम मंदिर इथं आली असता सद्गुरू रामभरोसे महाराज व काशी येथील 5 नागासाधू यांच्या हस्ते कावड यात्रेची महाआरती होऊन ही कावड यात्रा पुढे मार्गस्थ झाली. परभणी तालुक्यातल्या दैठणा गावातील प्रल्हाद कछवे यांच्या घरावर वीज पडल्याची दुर्घटना काल शुक्रवारी घडली असून या घटनेमध्ये घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास सुरू झालेल्या पावसादरम्यान 5 ते 5:30च्या सुमाराला कछवे यांच्या पहिल्या मजल्यावर ही वीज पडली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त गंगा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं व्याख्यानमाला व गौरव पुरस्कार समारंभाचं 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात आयोजन करण्यात आल्याची माहिती रामकिशन रौंदळे यांनी दिली आहे. या कार्यक्रमात कलोपासक, संस्कृतिरक्षक, धर्माभिमानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या विषयावर जालना येथील उपप्राचार्य डॉक्टर सोमीनाथ सारंगधर खाडे यांचं व्याख्यान होणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांची विशेष उपस्थिती राहणार असून अध्यक्षस्थानी डॉक्टर रामेश्वर नाईक हे उपस्थित राहणार आहेत.
एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.